उभा असताना कोणी गाय कापली तर त्याचे त्यांनी हात कापून टाकले होते अशा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आपल्याला सत्मलखाना आपल्या गावात होत आहे हे आपल्यासाठी अत्यंत विचार करण्याची परिस्थिती आहे कुठेतरी आपण या हरणा खोल त्यांची जागा दाखवल्याशिवाय जमणार नाही आणि या सगळ्यातल्या नागपूर ते उमरेड मुख्यमार्गावरील खापरी ते सुरगाव फाट्यावर तीन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले उपविभागीय महसूल अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्याच्या सुरगाव गावाच्या हद्दीत जिल्हा प्रशासनाने कत्तलखाना सुरू करण्याकरिता दिले दिली जागेची मंजुरी तात्काळ रद्द करण्यात यावी या प्रमुख मागणीकरिता वारकरी पंथ आणि परिसरातील गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी उमरेड ते नागपूर मुख्य महामार्गावरील खाबरी ते सुरगाव या फाट्यावर रास्तारोपा आंदोलन करण्यात आले हा मोर्चा सुरगाव गावातून निघून पाच किलोमीटर अंतरावर चालून खापरी ते सुरगाव चौकात या मोर्चाचे चक्काजाम आंदोलनमध्ये रूपांतर झाले या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला पावणे बारा वाजतापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली जोपर्यंत जिल्हा प्रशासनाचे अधिकारी आंदोलनस्थळी येणार नाही आणि दिलेली जागा जोपर्यंत रद्द करण्यात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे आंदोलनकर्त्यांनी यावेळी जाहीर केले शेवटी उपविभागीय महसूल अधिकारी विद्यासागर चव्हाण यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घ्यावे लागले यावेळी मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या सदर मोर्चाचे नेतृत्व ओमदेव महाराज चौधरी सरपंच सुरेखा गाडबैल विशाल पडोळे शंकर महाराज कावडे दामू महाराज फाये कैलास महाराज संजय एकापुरे कुलदीप गंधे अमित सिवनकर विशाल चिंचकर राहुल खोंडे अतुल धावडे स्वप्नील चौरे विजय शाहरे सूरज महाराज लोकेश महाराज कडव दिनेश महाराज मोहतुरे महाराज रेवतकर पंकज महाराज मुंगले कार्तिक महाराज इंगडे चेतन महाराज सिल्लेपार आकाशभाऊ पडोळे नंदकिशोर चौधरी आणि असं आणि असंख्य कार्यकर्त्यांनी सहकार्य केले त्यांचा विरोध करतो निषेध करतो आम्ही आता सुरगावपासून या ठिकाणापर्यंत हजारोच्या संख्येने उपस्थित झालेलं जर निर्णय लागला नाही तर उद्या कलेक्टर ऑफिसला मोर्चा नेऊ आणि तिथेही आमचं जर समाधान झाला नाही तर विधान भवनामध्ये आम्ही मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही श्रीकृष्ण परमात्मा यांनी नऊ लाख गायीचं पालन पोषण केलं आणि त्याच गायीच्या विरोधात लोका या लोकांनी कत्तलखान्याला परवानगी दिली आम्ही या सर्व गोभक्ताच्या माध्यमातून त्याचा निषेध करतो वेळ आल्या तर भयंकर मोर्चा सुद्धा काढू ताकद या ज्यांनी कुणी या कत्तलखान्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करू विरोध करू आणि हा आमचा मोर्चा पुढे आजच्या सुरगाव या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांनी पंधरा सहा दोन हजार चोवीसला एक आदेश काढून सुरगाव येथील तीनशे अडुसष्ट सर्वे नंबरमधून एक हेक्टर जागा दत्तर खाण्यासाठी राखीव करण्याचा आदेश जारी केला त्याच कलेक्टरने पुन्हा एकवीस सहा दोन हजार चोवीसला परत पुन्हा दोन हेक्टर जागा सुरगाव या ठिकाणी तीनशे सर्वे नंबरमधून राखीव जिल्हाधिकारी यांनी तिसरा आदेश काढलेला आहे आणि त्या तिसऱ्या आदेशामध्ये एकशे त्र्याहत्तर ठाकरे पुन्हा एक एक तिचा हा तहसील एकाच तारखेला आदेश काढते एकाच तारखेला जिल्हाधिकारी तहसीलदाराकडे येणे तहसीलदाराने नाही अशा पद्धतीचा तुम्ही काय आधीचारी प्रकारे तुम्ही जागा करतो करण्यात येत आहे तर त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध करतो नागपूर जिल्हाधिकाऱ्यांचा निषेध करतो कशा पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आहे

कोणी गा कापली तर त्याचे त्यांनी हात कापून टाकले होते अशा महाराष्ट्रात आपल्याला सप्पालखाना आपल्या आहे हे आपल्यासाठी अत्यंत विचार करण्याची परिस्थिती आहे कुठेतरी आपण या हरण करतांना त्यांची गावं दाखवल्याशिवाय जमणार नाही आणि आमचे मॅक्झिमम शेतकरी बंधू आहे शासन एकीकडे म्हणते तर तुम्ही रासायनिक खताचा वापर करू नका पशुधन शेती, शेती करा आणि आपली शेती उन्नत करा सुटला प्रदेश इकडचा झाला पाहिजे आणि दुसरीकडे शासन म्हणतो की आम्ही कट्टरखाना सुरू करणार एक लक्षात घ्या समजून घ्या कच्चलखाना सुरू झाला रात्री आम्ही आमच्या मशी गाई जे काही आहे बकऱ्या बांधून ठेवल्या घरी जपलो तर रात्री हे आराम करू येतील आणि आपले ब तर काय सांगाल आजच्या मोर्चाबद्दल काय सांगा मोर्चाबद्दल आमची एवढीच मागणी आहे का कत्तलखाना बंद झाला पाहिजे आज झाला नाही पाहिजे यासाठी आम्ही निशेष करत आहोत या कत्तलखान्यामध्ये आमच्या आमच्यापर्यंत आमच्या शाळा लागून तिथे मंदिर आहे दत्ताचं मंदिर आहे शाळा आहे सर्व राहणाऱ्या सर्व गावातले मंडळी आहे वारकरी संप्रदाय बांधभाऊ पंथाचे लोक आहेत त्यांना हे मास्क मटणवाला चालत नाही आणि त्या त्याच्याच बाजूला मंदिराच्या बाजूला त्या कत्तलखाना होत आहे शासनाला कत्तलखानाच्या ठिकाणी रोजगाराचा साधन उभारलं असतं ते किती चांगलं याच्यावर आपल्याला काय मत आहे रोजगार उभारायला बाजूला दुसरे फॅक्टरी वगैरे टाकायला पाहिजे बाबत हा कत्तलखाना इथं खूप लोकांचं नुकसान होणार आहे या कत्तलखाना आम्हाला बंद करायचा आहे खूप लोक या कत्तलखान्यासाठी इथं जमा झालेले आहे आणि आम्ही या निषेध करत आहोत या कत्तलखान्याचा हा कत्तलखाना होणार आहे हा कत्तलखाना कुठे होणार आहे सुरगाव सुरगाव या ठिकाणी किती एक्टर जागे साडेआठ एकरमध्ये तो कत्तलखाना आहे त्याच्या आणि ते तिथं म्हणजे शिकणारे मुलं वगैरे आहे शाळा आहे अवतीभोवती येणारे लोक आहे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होईल त्याच्यामुळे आम्ही या कत्तलखान्याचा निषेध करत आहोत आणि हा कत्तलखाना बंद करण्याची मागणी करत आहोत रोजगार त्यांच्या हाताला काम द्यायला पाहिजे होतं ते न करता यांनी कच्च झालाही लोक बदल करत आहे याचा मी काही विचार करतो धन्यवाद भरणपत्र पण करताना काम देणार नाही ही सगळी गुळभक्तांची एक आढावळी आहे आणि यासाठी मायमंडळीचा मोठा सहभाग